नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे M P S C journey YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील वृत्तपत्रे बघणार आहोत, जे खूप अत्यंत महत्त्वाचे आहेत तुमच्यासाठी, एम पी एस सी आणि सरळसेवा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. यामध्ये आपण वृत्तपत्र, वर्ष, स्थळ आणि संस्थापक पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. जर तुम्ही चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहिलं वृत्तपत्र आहे बॉम्बे हेरॉल्ड. हे सतराशे ऐंशीमध्ये सुरू झालं होतं. काही ठिकाणी त्याला सतराशे एकोणनव्वदसुद्धा म्हटलेलं आहे. स्थळ मुंबई आहे आणि कोण संस्थापक आहे तर मिस्टर मॅकलिन. दुसरं बॉम्बे गॅझेट सतराशे नव्वद, स्थळ आहे मुंबई आणि संस्थापक मिस्टर मॅकलिन यांनी सुरू केलेलं आहे. जे बॉम्बे कुरिअर वृत्तपत्र आहे ते सतराशे ब्याण्णवमध्ये निघालं होतं आणि मुंबईतून निघालेलं होतं. त्याचे संस्थापक होते ते ल्यूक ॲशबर्नर होते. मुंबई समाचार एक जुलै अठराशे बावीस, स्थळ मुंबई आणि हे फरदुनजी मर्जबान यांनी सुरू केलं होतं, हे लक्षात ठेवा. परत मुंबा मुंबापूर वर्त वर्तमानपत्र अठराशे अठ्ठावीसमधून मध्ये निघालं होतं. स्थळ होतं मुंबई आणि शेजवलकर आणि प्रियोळकर या दोघांनी काढलेलं होतं वृत्तपत्र. हे महत्त्वाचं आहे. दर्पण दर्पण सहा जानेवारी अठराशे बत्तीसमध्ये निघालेलं होतं वृत्तपत्र हे मुंबईतून आणि संस्थापक कोण होते तर बाळशास्त्री जांभेकर होते. हे महत्त्वाचं वृत्तपत्र आहे, लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे. परत बॉम्बे टाइम्स अठराशे अडतीसमधून निघालेलं आहे मुंबईतून, रॉबर्ट नाईट आणि थॉमस बेनेट. ठीक आहे. मुंबई अखबार तीन जुलै अठराशे चाळीस मुंबईतून सूर्याजी कृष्णाजी यांनी काढलेलं आहे. परत ज्ञान सिंधू ज्ञान सिंधू अठराशे बेचाळीस मुंबईतून निघालेलं आहे. वीरेश्वर सदाशिव छत्रे यांनाच तात्या छत्रेसुद्धा म्हटलं जातं. ठीक आहे, असं ध्यानात ठेवा, सिंधूला छत्री लागते, ट्रिक ध्यानात ठेवा असे. सिंधूला काय लागते? छत्री लागते शाळा जाताना. ठीक आहे, सिंधू छत्री असं ध्यानात ठेवा. परत ज्ञानोदय ज्ञानोदय जून अठराशे बेचाळीसमध्ये निघालं होतं, अहमदनगरमधून निघालं होतं. स्थळ ध्यानात ठेवा, हे जरा युनिक आहे, अहमदनगर. आणि हे पहिला संस्थापक कोण, संपादक कोण होते तर रे हेनरी व्हॅलेंटाईन होते. हे व्हॅलेंटाईन झाले, व्हॅलेंटाईन होते. ठीक आहे, ज्ञान सिंधूजी. परत ज्ञानोदय ज्ञानोदय हेनरी व्हॅलेंटाईन आहे. मित्रोदय मित्रोदय पुणे, पुण्यामधून परत वीरेश्वर सदाशिव छत्रे व तात्या छत्रे, त्यांनाच तात्या छत्रे म्हणत होते. ठीक आहे, व दिले इथे. मित्रोदय कोणी काढले तर वीरेश्वर सदाशिव छत्रे यांनी काढले, तात्या छत्रे. ज्ञानप्रकाश ज्ञानप्रकाश कोणाचा आहे तर बारा फेब्रुवारी अठराशे एकोणपन्नासमधून काढलेलं आहे हे पुण्यामधून कृष्णाजी त्र्यंबक रानडे. असं ध्यानात ठेवा की ज्ञानाचा प्रकाश कोणावर पडला तर रानडेवरती पडलेला आहे. रानडे खूप हुशार होते, त्यामुळे ज्ञानाचा प्रकाश कोणावर पडला आहे? रानडेवर पडलेला आहे. मग आपण सिंधूचं काय ध्यानात ठेवलेलं? छत्री. सिंधूला काय पाहिजे? छत्री पाहिजे. आता रास्त गोफ्तार हे माहिती आहे आपल्याला, अठराशे एक्क्याण्णव मुंबईमधून दादाभाई नौरोजी यांनी काढलेलं आहे. रास्त गोफ्तार दादाभाई नौरोजी. पुणा ऑब्झर्वर, पुणा ऑब्झर्वर पंधरा मे अठराशे बावन्न पुणेमधून पहिला संपादक कोण होता? Charles William Allen. ठीक आहे. पुण्यावर ऑब्झर्व कोण करत होता, म्हणजे पाहणी कोण करत होता? तर चार्ल्स पाहणी करत होता, असं ध्यानात ठेवा. चार्ल्स काय करत होता? पाहणी करत होता पुण्यावर. शुभसूचक, शुभसूचक अठराशे एकोणसाठ सातारामधून रामचंद्र अप्पाजे. आता भगवान राम आपण काय म्हणतो? शुभसूचक मानतो, शुभ सूचक आपण मानतो, त्यामुळे राम ध्यानात ठेवा. रामवर्ण शुभसूचक रामचंद्र अप्पाजी. ठीक आहे. इंदुप्रकाश, इंदुप्रकाश जानेवारी अठराशे बासष्ट मुंबईमधून चंदावरकर आणि विष्णू परशुराम पंडित. मगाशी ज्ञानाचा प्रकाश कोणावर पडला होता? रानडे. आता इंदूचा प्रकाश पंडितांवर पडला असं ध्यानात ठेवा, इंदू पंडित. अरुणोदय, अरुणोदय अठराशे सहासष्ट ठाण्यामधून धोंडोपंत फडके आणि काशीनाथ विष्णू विष्णू फडके. आता अरुणोदय कसं लक्षात ठेवायचं? अरुणोदय म्हणजे सकाळ. ठीक आहे. सकाळी काय केलं जातं? ध्वज फडकवला जातो, त्यामुळे फडके ध्यानात ठेवा, अरुणोदय फडके. खानदेश वैभव अठराशे सदुसष्टमधून धुळे येथून बळवंत जनार्दन करंदीकर. ठीक आहे. दीनबंधू एक जानेवारी अठराशे सत्त्याहत्तरमधून पुणे येथून कृष्णराव भालेकर, नारायण मेघाजी लोखंडे व वासुदेव लिंगोजी बर्जे. पहिले कृष्णराव भालेकर होते, नंतर लोखंडे झाले आणि नंतर वासुदेव लिंगोजी बर बिर्जे होते. ठीक आहे. तिघजण संपादक होते, ते संस्थापक होते. परत केसरी, केसरी अठराशे एक्क्याऐंशी पुणेमधून गोपाळ गणेश आगरकर आणि कृष्णाजी कानेटकर हे त्याचे संपादक होते. केसरी हे मराठीतून असायचं आणि जे मराठा होतं ते इंग्लिशमधून असायचं. हे अठराशे एक्क्याऐंशी पुणे लोकमान्य टिळक आणि नंतर नरसी केळकर यांच्याकडे होतं संपादक. आता सत्सार, सत्सार कोणाचं होतं तर ज्योतिराव फुले यांचं होतं. कधी? अठराशे पंच्याऐंशी पुण्यामधूनच होतं. फक्त सत्सार कोणाचं एवढं ध्यानात ठेवा, महात्मा ज्योतिराव फुले. राघव भूषण, राघव भूषण अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये येवला येथून काढलं होतं. हे जरा युनिक ध्यानात ठेवा. येवला येथून गुलाबसिंग कौशल यांनी काढलेलं होते. कोण? राघव भूषण. असं ध्यानात ठेवा. राघवला काय द्यायचं आपण? गुलाब द्यायचं आहे. राघवला गुलाब द्यायचा आहे. दिनमित्र, दिनमित्र अठराशे अठ्ठ्याऐंशी पुणे येथून गणपत पाटील आणि नंतर एकोणीसशे दहामध्ये मुकुंदराव पाटील. आता कसं ध्यानात ठेवायचं? दिनमित्र, दिनमित्र म्हणजे दिन म्हणजे दिवस असतो. दिवसा कोण असतात आपले मित्र? पाटील असतात. पाटलांना मित्र ठेवायचं असतं असं ध्यानात ठेवा. दिनमित्र गणपत पाटील आणि मुकुंदराव पाटील दोन्ही पण पाटील आहेत. शेतकऱ्यांचा कैवारी मुंबई येथून कोणी काढलेलं? दामोदर सावळाराम यंदे असं ध्यानात ठेवा. यंदा शेतकरी आहे, शेतकऱ्यांचा राज आहे, शेतकऱ्यांचा कैवारी यंदे. महाराष्ट्र अठराशे सत्त्याण्णवमधून नागपूर येथून गोपाळराव ओगले आणि उपसंपादक कोण होते? गजाननराव माडखोलकर होते. असं ध्यानात ठेवा. महाराष्ट्रात येऊन गोपाळराव काय गेलेत? ओकलेत असं ध्यानात ठेवा. हे ट्रिक म्हणून ध्यानात ठेवा, कोणाचाही अपमान करायचा नाही आपल्याला, असं ध्यानात ठेवा. ओकले, ठीक आहे. महाराष्ट्रात येऊन ओकले, महाराष्ट्र वृत्तपत्र आहे आणि ओकले. दैनिक गुराखी, दैनिक गुराखी कसं ध्यानात ठेवणार तुम्ही? तर आधी कधी निघाले ते? अठराशे नव्याण्णवमध्ये निघाले मुंबई इथून विनायक नारायण भाले. आता गुराखी, गुराखीला जर तुम्ही चारायला गेलं तर तुम्हाला काय पाहिजे? तुमच्यासोबत भाला पाहिजे त्यांना हे करायला, ठीक आहे. तर भाले देण्यात ठेवा, विनायक नारायण भाले. मराठा दीनबंधू, मराठा दीनबंधू एकोणीसशेमधून पुणे इथून निघाले भास्करराव जाधव. आणि मगाशी नुसतं दीनबंधू कोणाचं होतं? तर कृष्णराव भालेकर यांचं होतं, लोखंडे आणि बिर्जे. आणि हे मराठा दीनबंधू कोणाचं आहे? तर भास्करराव जाधव यांचं आहे. काळ, काळ कोणाचा आहे? तर एकोणीसशे सहामधून महाराष्ट्र इथून कोणी काढलेलं? शिवराम महादेव परांजपे असं ध्यानात ठेवा. काळ कोणाचा आला आहे? तर शिवराम महादेव परांजपे असं वाक्य डायरेक्ट बोलायचं. काळ कोणाचा आला आहे? तर शिवराम महादेव परांजपे यांचा आला आहे. आता राष्ट्रमत, ह्या जर ट्रिक तुम्ही जर सारखं सारखं बोलला ना तुमच्या शंभर टक्के लक्षात राहणार आहे. राष्ट्रमत, राष्ट्रमत एकोणीसशे आठमध्ये मुंबई येथून सीताराम पंत सीख म्हणजे सी के दामले, ठीक आहे. आता एकच ध्यानात ठेवा, राष्ट्रमत, राष्ट्राला मत देऊन काय झाले ते सी के दमलेत, मत देऊन काय झाले ते दामलेत, राष्ट्राला मत देऊन. बॉम्बे क्रॉनिकल एकोणीसशे दहा मुंबई येथून बी जी हार्निमन यांनी सुरू केलं होतं. Bombay Chronicle B G Horniman. Vishwabandhu, Vishwabandhu एकोणीसशे अकरा कोल्हापूर येथून बळवंत कृष्ण पिसाळ. विश्वाचे बंधू कोण आहेत? पिसाळ असं ध्यानात ठेवा. दैनिक संदेश, दैनिक संदेश एकोण एकोणीसशे पंधरामधून मुंबई येथून अच्युतराव कोल्हटकर, ठीक आहे, अच्युतराव कोल्हटकर. सत्योदय, सत्योदय एकोणीसशे पंधरा करजगाव येथून कृष्णाजी कारकजी चौधरी, सत्योदय चौधरी. आणि मगाशी अरुणोदय होतं ते काय होतं? फडके, सकाळ सकाळ जे झेंडा फडकतात, ठीक आहे, अरुणोदय. आणि सत्योदय कोणाचा आहे? चौधरी यांचं. स चौधरी नेहमी सर्व खरं खरं बोलतात. जागरूक, जागरूक कोण? एकोणीसशे सतरा पुणे येथून वालचंद्र कोठारे, जागरूक, ठीक आहे.
महेश कोठारे त्याच्यावरून जागरूक देणार, कारण ते नेहमी जागरूक असतात महेश कोठारे, तसं वालचंद कोठारे जागरूक. आता जागृती, जागृती पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे सतरा बडोदा येथून भगवंतराव पाळेकर. आता जागृती, जागृती कसं ध्यानात ठेवणार, तर जागृतीला काय केले, पाळले असं ध्यानात ठेवा, असं ट्रिक म्हणून ध्यानात ठेवा, पाळेकर. ठीक आहे, जागृती पाळेकर. डेक्कन रयत एकोणीसशे अठरा पुणे येथून अण्णासाहेब लट्टे आणि वालचंद कोठारे. ठीक आहे, वालचंद कोठारेंचं मगाशी काय होतं, जागरूक होतं. लोकसंग्रह, लोकसंग्रह अकरा जून एकोणीसशे एकोणीसमधून पुणे येथून शंकरराव लवाटे यांनी केलं होतं. विजय मराठा श्रीपतराव शिंदे आणि श्रीपतराव शिंदे, ठीक आहे, बरोबर आहे, विजय मराठा श्रीपतराव शिंदे. सत्यप्रकाश एकोणीसशे एकोणीस तासगाव येथून नारायण रामचंद्र विभूते, सत्यप्रकाश विभूते यांचं होतं. ठीक आहे. गरिबांचा कैवारी दत्ताजीराव कुरणे आणि मगाशी शेतकऱ्यांचा कैवारी कोण होतं, दामोदर सावळाराम यंदे, यंदा शेतकऱ्यांचं राज्य आहे. ठीक आहे, गरिबांचा कैवारी दत्ताजीराव कुरणे. तरुण मराठा एकोणीसशे वीस कोल्हापूरमधून ज रा आजगावकर, सखाराम पांडुरंग सावंत. राष्ट्रवीर नऊ मे एकोणीसशे एकवीस बेळगाव शामराव देसाई आणि शामराव भोसले, देसाई आणि भोसले. राष्ट्रवीर कोण आहेत, देसाई आणि भोसले आहेत. प्रबोधन, प्रबोधन माहीत आहे आपल्याला, त्यांना प्रबोधनकार म्हटलं जातं यांना, केशव सीताराम ठाकरे यांना. सोळा ऑक्टोबर एकोणीसशे एकवीस मुंबई येथून. संजीवन नऊ नोव्हे नोव्हेंबर एकोणीसशे एकवीस पुणे येथून दत्तात्रय भीमाजी रणदिवे, संजीवन रणदिवे. ठीक आहे. शिवछत्रपती एकोणीसशे एकवीस पुणे येथून कीर्तिवानराव निंबाळकर आणि केशवराव बागडे यांनी केलं होतं. आणि श्री शिवस्मारक एकोणीसशे बावीस पुणे येथून केशवराव जेधे यांनी सुरू केलं होतं. हंटर एकोणीसशे पंचवीस कोल्हापूर येथून हरिभाऊ लक्ष्मण चव्हाण आणि खंडेराव बागल यांनी केलं होतं. हरिभाऊ लक्ष्मण चव्हाण आणि खंडेराव बागल यांनी. कर्मवीर एक ऑक्टोबर एकोणीसशे पंचवीस कोल्हापूर येथून भोसले, शी आ भोसले. कर्मवीर कोणी तर शी आ भोसले यांनी. मजूर, मजूर एकोणीसशे पंचवीस पुणे येथून रामचंद्र नारायण लाड. लाड काय तर मजूर आहेत असं ध्यानात ठेवा. लाड काय करतात, मजूर. ठीक आहे. परत नवप्रभा, नवप्रभा एकोणीसशे पंचवीसमधून सावंतवाडी बाबासाहेब रामचंद्र घोरपडे, नवप्रभा घोरपडे.
ठीक आहे. सत्यवादी, सत्यवादी एकवीस मे एकोणीसशे सव्वीस सातारा येथून बाळासाहेब पाटील. बाळ बाळ नेहमी खरं बोलत असतंय, सत्य देण्यात ठेवा, सत्यवादी बाळासाहेब पाटील. ब्राह्मणेतर अकरा जुलै एकोणीसशे सव्वीस वर्धा येथून व्यंकटराव गोडे. आता गोडे ब्राह्मण ब्राह्मणेतर कसे ब्राह्मणासारखे काय बोलतात, गोड गोडे बोलतात, गोड बोलतात, असं ध्यानात ठेवा. को इथं परत एकदा तुम्हाला सांगतो मी, कोणालाही हानी पोचवायची नाही, फक्त आपण ट्रिकसाठी आपण हे लक्षात ठेवतो. ठीक आहे. ब्राह्मणेतर गोडे असं ध्यानात ठेवा. ठीक आहे. प्रतिनिधी, प्रतिनिधी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सव्वीस वसईमधून सखाराम हरी गोलटकर. सखाराम हरी, सखारामला काय केलं आहे, प्रतिनिधी केला आहे. क्रांती, क्रांती एक मे एकोणीसशे सत्तावीस मुंबई येथून जोगळेकर, मिरजकर, घाटे असं लगातार ध्यानात ठेवायचं. क्रांती कोणी घडवून आणली? जोगळेकर, मिरजकर आणि घाटे यांनी घडवून आणली. लोकहितवादी एकतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तावीस पुणे येथून केशव सीताराम ठाकरे म्हणजेच प्रबोधनकार. आणि ह्यांचं दुसरं कुठलं होतं मगाशी, प्रबोधन होतं. ठीक आहे. आणि लोकहितवादी, एक मिनटं, परत महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र केसरी एकोणीसशे एकतीस अमरावती, अमरावती येथून शामराव यादवराव गुंड यांनी सुरू केलं होतं. महाराष्ट्र केसरी, केसरी गुंड असं ध्यानात ठेवा. सकाळ डॉ एक जानेवारी एकोणीसशे बत्तीस पुणे. परत ही कशा ध्यानात ठेवणार तर सकाळ सकाळी कोण उठतात लवकर, तर डॉक्टर लोक उठतात, त्याच्यावरून डॉक्टर नानासाहेब परुळेकर ध्यानात ठेवा, डॉक्टर नानासाहेब परुळेकर. परत दैनिक लोकशक्ती एकोणीसशे पस्तीस पुणे येथून आचार्य जावडेकर यांनी केलं होतं. ठीक आहे. परत दैनिक पुढारी तेरा मे एकोणीसशे सदोतीस कोल्हापूर येथून गणपतराव जाधव यांनी केलं होतं. पुढारी कोण आहेत? गणपतराव आहेत. ठीक आहे, गणपतराव पुढारी असं ध्यानात ठेवा, गणपतराव पुढारी. महाराष्ट्र टाइम्स एकोणीसशे बासष्टमध्ये मुंबई येथून द्वाभ कर्णिक, कर्णिक यांनी महाराष्ट्र टाइम्स सुरू केलं होतं. ठीक आहे. आता श्रद्धानंद हे सावरकर यांनी सुरू केलं होतं, श्रद्धानंद सावरकर यांनी सुरू केलं होतं. संग्राम गणपतराव नलावडे यांनी, अग्रणी दामोदर शिखरे यांनी, चितपावन हे केतकर यांनी सुरू केलं होतं, तेज हे दिनकरराव जवळकर यांनी सुरू केलं होतं. ठीक आहे. आणि मगाशी काय होतं, विजय मराठा होतं ना, विजय मराठा सॉरी विजय मराठा हे श्रीपतराव शिंदे यांचं होतं. आणि काळ आपलं हे कोणाचं होतं, शिवराम महादेव परांजपे. ह्यामध्ये जर कन्फ्युजन होतं ते लक्षात ठेवायचं जरा.
विजय मराठा श्रीपतराव शिंदे यांचं होतं. आणि तेज दिनकरराव जवळकर यांचं होतं. जागृती माडखोलकर यांचं आहे. जगद्वितेच्छू हे कोणाचं तर रावजी श्रीधर गोंधळेकर यांचं आहे. आणि विहारी भास्कर तथा तात्या फडके यांचं आहे विहारी. देशसेवक कोणाचं आहे तर अच्युतराव कोल्हटकर यांचं आहे. हिंद स्वराज्य रणछोडदास यांचं आहे. हिंद स्वराज्य कोणाचं आहे? रणछोडदास. बाला भास्करराव भोपटकर यांचं आहे. अहिताग्नी हे कोणाचं? शंकर रामचंद्र राजवाड यांचं आहे. लोकहित हे बाबासाहेब बोले यांचं आहे. आणि मगाशी लोकहितवादी कोणाचं होतं तर ठाकरे यांचं होतं. राष्ट्रवीर कोणाचं आहे तर शामराव शामवीर देसाई यांचं आहे. आणि मगाशी राष्ट्रमत कोणाचं होतं तर दामले यांचं होतं. राष्ट्राला मत देऊन काय झाले? दमलेत ते. आणि राष्ट्रवीर कोणाचं तर शामवीर देसाई. The Vanguard कोणाचं आहे? एम एन रॉय. ठीक आहे. आणि उर्दू ई मौला कोणाचं आहे तर मौलाना हसरत मोहानी यांचं आहे. एवढी महत्त्वाची वृत्तपत्रे होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर याची तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तसेच मी टेलिग्रामचे चॅनल मी ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्याच्यावरून तुम्ही नक्की जॉईन करू शकता. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.